उद्धव ठाकरेंच्या डोळ्यात महाराष्ट्राचे अश्रू. महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकत्र भेटले, अवघा रंग एक झाला. वरळी डोमवर उसळलेला जनसागर हेच सांगत होता, एकच अजेंडा, मराठी झेंडा. श्रीराम भरत भेट पेक्षा या भेटीला कमी महत्त्व नक्कीच नाही. देशाने जगाने दखल घेतली. तामिळनाडू सरकारने यांचे कौतुक केले असून तामिळनाडूमध्ये तमिळ भाषेला प्राधान्य देण्याचे ठरविले आहे. उद्धव ठाकरे नेहमी म्हणायचे, युतीत पंचवीस वर्षे सडली, तशीच राजबरोबर लढण्यात सुद्धा त्यांची एकोणीस वर्षे गेली. हाती काहीच लागले नाही. या भेटीत उद्धव ठाकरे यांच्या डोळ्यात अश्रू दिसले, ते तमाम महाराष्ट्राचे अश्रू आहेत. मुख्यमंत्रीपद सोडतानाही महाराष्ट्र घराघरात माझघरात रडला होता. पाच जुलै रोजी सुद्धा महाराष्ट्र रडला. फरक इतकाच, हे आनंदाश्रू आहेत. राजकारण कसे कूस बदलते, सर्वच माध्यमांनी यांच्या एकत्र येण्याला ग्रहमानांचे संकेत शुभ मानले आहेत. पंढरी यात्रेच्या आदल्या दिवशी म्हणजेच आषाढ शुद्ध दशमी इतिहासात नोंद घेतली जाईल. फुटीरवाद्यांनी काड्या केल्या नसत्या तर श्री विठ्ठल पूजेचा मान ठाकरेंच्या हस्ते झाला असता. वारकऱ्यांचेही तेच मत आहे. भाजपाने महाराष्ट्रात काड्या करून सत्ता मिळवली हे सूर्यप्रकाशाएवढे सत्य आहे. त्यांना कर्माची फळे भोगावीच लागतील. खासदार राऊत नरकात जाऊन आले, यांना तेथे सुद्धा जागा नाही, कारण नरकात सुद्धा ओसंडून वाहत आहे. लोकांसमोरच कर्माची फळे भोगावी लागतील. अश्रू सध्या हेच सांगत आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमचा चॅनल Action Marathi याला सबस्क्राईब करा.